आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय पक्षांमध्ये प्रवेशाची चढाओढ पाहायला मिळत आहे. त्यामध्ये भाजपमध्ये आणि महायुतीतील प्रमुख घटक पक्षात येऊन सत्तेसोबत जाणेच अनेक जण पसंत करत आहेत. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटातील सुधाकर बडगुजर यांनी भाजपात प्रवेश करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. विधानसभा निवडणुकीत भाजपमध्ये बंडखोरी करत अलिबागमधील दिलीप भोईर यांनी महायुतीच्या उमेदवाराविरोधात निवडणूक लढवली होती. मात्र बंडखोरी करणाऱ्या भोईर यांनी दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. आपल्या कार्यकर्त्यांसमवेत भोईर यांनी पक्षप्रवेश केला. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपात येथील जागा शिवसेनेला गेल्याने दिलीप भोईर निराश होते. त्यानंतर भोईर यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. मात्र यावेळी त्यांना पराभव पत्करावा लागला असून येथून शिंदेच्या शिवसेनेचे महेंद्र दळवी विजयी झाले होते. दिलीप भोईर यांनी बंडखोरी करत विधानसभा लढवल्याने भाजपने त्यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. आता त्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ताकद वाढली आहे. विशेष म्हणजे भाजप महायुतीतील पक्ष असूनही भाजपमधून निवडणूक लढवलेल्या दिलीप भोईर यांनी आज शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यामुळे आगामी निवडणुकीत अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांची ताकद अधिक मजबूत होणार असून दुसरीकडे शेतकरी कामगार पक्षाला मात्र भविष्यात अलिबागमधून मोठं आव्हान असणार आहे.
झोप उडवण्याचा भाग नव्हता तो. माझ्यासमोर असलेले असंख्य कार्यकर्ते, तेहतीस हजार पाचशे लोकांनी ज्यांनी मतदान केलं, त्याला प्रत्येकाला वाटत होता की आमचा छोटम हा या विधानसभेचा आमदार व्हायला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होतं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक कार्यकर्त्याला त्याचं काम करणं, त्याच्या काही गोष्टी, त्याला कुठली होणारी अडचण असेल ती अडचण त्याच्यापासून दूर करावी, ह्यासाठी माझ्यावरती विश्वास होता. विधानसभेमध्ये जाऊन फार मोठा काहीतरी काम करेन असं नव्हतं. नियतीला मान्य नव्हतं, नियतीला मान्य नव्हतं की आमदार दिलीप भोईर होऊ नये, हे नियतीला मान्य नव्हतं. आमदार साहेब महेंद्र शेठ दळवीच होणं गरजेचं होतं. कारण मी नियतीला बोलतो, तुमच्या मनामध्ये शंभर टक्के होतं की आमदार दिलीप भोईर व्हायला पाहिजे, पण नियतीला ते मान्य नव्हतं. कारण आपण या सात महिन्याच्या कालावधी निवडणूक झाल्यापासून किंवा त्याच्या अगोदर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, ही नियत आहे, ही नियत असणं गरजेचं आहे. महायुती इथे राहणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्राचा कामकाज आणि राज्यावरती येणार सर्व गोष्टी, आणि म्हणूनच मी यांच्याबरोबर हरलो ह्याचा मला दुःख नाही आहे. आपल्याला साऱ्यांना गेले सात महिन्यापासून प्रत्येकाला वाटत होता की आमचा दिलीप भोईर हरला, मलाही वाटत होतं की आपणही हरलो. पण मी एक सर्व प्रत्येक कार्यकर्त्याला सांगत होतो की ते नियतीला मान्य नव्हतं. नियतीला का मान्य नव्हतं? कारण आपण आत्ताच पाहिलेला पहलगामचा किस्सा बघितला, नंतर ऑपरेशन सिंदूर आला, त्याच्यानंतर भारत पाकिस्तान बघितला. मी भारतीय जनता पार्टीत आलो ना, त्यावेळेला ज्या पक्षात मी अगोदर काम करत होतो ना, तिथे फक्त सांगितलं होतं की ह्याच्याबरोबर लढ, त्याच्याबरोबर लढ, त्याच्याबरोबर लढ, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं. ज्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला ना, तेव्हा मला वाटलं की संस्कृतीमध्ये आलो, संस्कृत काय आहे ते शिकलो. एक किस्सा सांगतो त्याच्यामधला. मी ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आणि तिथे गेल्यानंतर मला वाटलं की आज माझा मोठा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे, माझा फार मोठा सन्मान सत्कार होईल. त्या व्यासपीठाच्या समोर गेल्यानंतर आम्ही सगळे खाली बसले होतो आणि त्यावेळच्या लोकांनी ज्यांनी आणीबाणी बघितली त्यावेळच्या लोकांना व्यासपीठावरती बसवलं होतं आणि त्यांनी त्यावेळेला दिलेला स्पीच कोणी पंधरा दिवस, कोणी दोन महिने, कोणी दोन वर्ष त्यावेळचा कारावास बघितला. आणि तेव्हा वाटलं की आपल्याला सन्मान सत्काराची गरज नाहीये, देशाचं हित काय आहे, देशाला काय पाहिजे, आपण जे देशाचे नागरिक आहोत आपल्यासाठी काय व्हायला पाहिजे, काय मिळायला पाहिजे आणि आपली संस्कृती कशी जपली पाहिजे, हे तिथं मी शिकलो. आणि मग कामकाजाला सुरुवात केली. कामकाजाला सुरुवात केल्यानंतर फार अनेक सत्तावीस महिने पायाला भिंगरी धावल्यासारखं धावत होतो. जे पक्षाने आदेश दिले मला की साठ हजार पत्रकं प्रत्येकाच्या घरोघरी गेले पाहिजे, कारण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत. मी पायाची चालन केली. माझ्याबरोबर असलेले असंख्य कार्यकर्ते अलिबाग, मुरुड आणि रोहा प्रत्येक टोकाच्या घरापर्यंत ते पत्रक देण्याचं काम केलं. त्याच्यात अनेक राज्याच्या किंवा केंद्राच्या योजना होत्या. कारण नसताना ते कोणाला तरी सांगा ना तुम्ही, ते सांगता येत नाही का? कधी तुमच्याकडे पदर पसरला नाही, ते हात पसरला नाही की ह्या कारणासाठी हे पैसे द्या म्हणून, किंवा माझी एखादी केस आहे तर ती तुम्ही कंप्लीट करा म्हणून. आज ही ती न्यायप्रविष्ट आहे, राजकारणाचा भाग होता तो, मग त्याच्यासाठी तुम्हाला नाही. आणि मग आजच्या ह्या विधानसभेमध्ये दोघांनी घेतलेली भूमिका, ज्या विधानसभेमध्ये जो जीता वही सिकंदर, दुसऱ्यांदा जिंकले आमदार साहेबांनी, आमच्या मानसीताई असतील किंवा त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना सांगितलं की मी दोन वेळचा आमदार आहे, आता निर्णय मी घेणार आहे. आणि त्यांनी निर्णय घेतला. गेल्या सात महिन्यापासून प्रत्येक वेळेला कोणाच्या तरी मार्फत कोणाच्या मार्फत छोटम माझ्याबरोबर यावा, हा दृष्टिकोन आहे. ह्या दृष्टिकोनासाठी हे असंख्य कार्यकर्ते जे माझ्या समोर आहेत, असंख्य कार्यकर्ते एकाच मतदारसंघामधून, जिल्हा परिषद मतदारसंघ आमच्या ताईंचा असेल किंवा आमदार साहेबांचा असेल, जिल्हा परिषदेचा सांगतोय, माझा पलीकडचा मापगाव मतदारसंघ आहे. जवळजवळ एक दोन्ही मतदारसंघ आहेत, दोन्ही विधानसभेला उभे राहिले, दोन्ही जिल्हा परिषदेला जिंकून आलेले होते. प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण होती, प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण होती की मी आमदार साहेबांकडे जाऊ की छोटमकडे जाऊ, ही प्रत्येकाला अडचण होत होती. म्हणूनच आज तुमच्या बॅनरवरती खालची एक हेडलाईन आहे, संघर्ष संपला पाठिंबा वाढला. ही खरी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे. कारण आमच्याच कार्यकर्त्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला अडचण होत होती की कोणाकडे जायचं, कशा पद्धतीने जायचं. ही जी विधानसभा लढलो त्यावेळेला प्रत्येकाला अडचण उभी झाली, पण ज्यांनी ज्यांनी ज्याच्या ज्याच्या कार्यकर्त्यांनी ज्याची ज्याची भूमिका त्यांनी सभा बजावली आणि दोन वेळचे आमदार झाले. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन, कारण मी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, जो जिंकला तो किंग आहे.